कल्याणजवळील आंबिवली परिसरात एका साठ वर्षीय वृद्ध महिला रंजना पाटेकर यांचे दागिने चोरून त्यांची हत्या करण्यात आली होती कडकपाडा पोलिसांनी या गुन्ह्याचा अखेर छडा लावला असून आरोपी चांद उर्फ अकबर शेखला अटक केली आहे आरोपी अकबर शेखला मोमोजचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पैशांची गरज होती त्यासाठी ते त्याने घरात एकटे असलेल्या रंजना पाटेकर यांची हत्या करून त्यांचे दागिने चोरले पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी चांदला कल्याणपूर्वेत घडलेल्या एका हत्येच्या प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती तो कोळशेवाडी परिसरात सिलेंडर डिलिव्हरीचा काम करत होता त्यावेळी सिलेंडरने मारून एका महिलेची त्याने हत्या केली होती त्या प्रकरणात नऊ वर्षांनी त्याची सुटका करण्यात आली केवळ आठ महिन्यापूर्वीच तो जेलमधून बाहेर आला होता वीस मार्चची घटना आहे आटाळी गावामध्ये रजनी पाटकर म्हणून साठवण या ते के राहत होत्या आणि त्या त्यांचा संध्याकाळच्या वेळेस एकाने गळ्या गळ्यातील मंगळसूत्र आणि स्व कानातील कर्णफुळे हे चोरून त्याचा खून करण्यात आला होता असा प्रकारचा गुन्हा खडकपाडा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता आणि गुन्हा दाखल झाल्यापासूनच आमच्या पोलीस स्टेशनची टीम असेल आणि इतरही आमच्या डिटेक्शनच्या टीम असतील त्या पाठीमागे पूर्णपणे काम करत होत्या आणि साधारणपणे हा वीस तारखेला गुन्हा झाल्यापासून आपल्या सहा टीम खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील त्यानंतर आपले विविध झोनमधील पोलीस स्टेशनमधीलचे पण आपण जे चांगले डिटेक्शन ऑफिसर्स आहेत त्यांनासुद्धा या टीममध्ये काम करत होता आणि असे असताना त्या ठिकाणी कोणताही पुरावा त्या ठिकाणी नव्हता ज्या ठिकाणी आपण एकही कोणता धागा दौरा आमच्यापर्यंत नव्हता पण ह्या सर्व टीमनी अतिशय उत्कृष्टपणे तपास करून त्याच्यामध्ये आम्ही एका आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या सदर आरोपीकडून जो काही मुद्देमाल जो आहे सदर गुन्ह्यामधील गेलेला सुद्धा रिकोअर करण्यात आलेला आहे हा अतिशय चॅलेंजिंग असा प्रकारचा गुन्हा होता कारण का आटाळीसारखा परिसर आहे अतिशय गजबजलेला अतिशय बैठ्या चाळीचा परिसर आहे आणि आसपास एवढं सगळे लोकं असताना त्या ठिकाणी एका महिलेचा त्या ठिकाणी मर्डर झालेला आहे आणि त्याची कोणताही पुरावा आम्हाला त्या ठिकाणी मिळत नव्हता अशा याच्यामधून आमच्या पोलीस स्टेशनचे आणि आपले विभागाचे ए सी पी कल्याणजी घेटे असतील त्यानंतर सिनियर पी आय वाघमोडे पी आय शिवले स्वतः ते आय ओ आय या गुन्ह्याचे आणि आपले डी बीचे सर्व म्हणजे ए पी आय विजय गायकवाड अनिल गायकवाड आणि त्यांच्या सर्व टीमने त्याच्यामध्ये पी एस आय दांडेगावकर आहे एस आय सुधीर पाटील पोलीस हवालदार राजू लोखंडे योगेश भूतकर कुंदन भामरे संदीप भोईर विनोद कांबळी किरण चिरके संजय चव्हाण ज्योती देसले पुलीस शिपाई ललित शिंदे महेश बगाड राहुल शिंदे अविनाश पाटील अनंता देसले सूरज खंडाळे मनोहर भोईर आणि धनंजय तरे या सर्व टीमनी मागच्या बारा तेरा दिवसामुळे अहोरात्र मेहनत घेतली आणि त्याच्यामध्ये जो अटक आरोपी आहे त्याचं नाव आहे चांद उर्फ अकबर मोहम्मद शेख आणि याच्या बाबतीमध्ये या आरोपीचं पूर्व इतिहाससुद्धा आहे यापूर्वी हाच आरोपी पाठीमाग आठ ते नऊ वर्ष हा जेलमध्ये होता कोळशेवाडीची एक एकशे बावीस अपी दोन हजार चौदा हा तीनशे दोनचा म्हणजे पुनासा एक गुन्हा त्याच्यावरती दाखल होता आणि त्या गुन्ह्याच्या त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सदर आपली शिक्षा झालेली होती आणि तो नऊ वर्ष जेलमध्ये आत्रावाडी जेलमध्ये होता तो मागच्या सात ते आठ दिवसा सात ते आठ महिन्यापूर्वीच त्यातून जेलमधून सदर गुन्ह्यामधून तो सुटला होता आणि तो नव्याने त्या आटाळी भागामध्ये ज्या ठिकाणी हे घटनास्थळ आहे त्याच्याच भागामध्ये तो राहण्याकरता गेला होता आणि त्यांनीच हा खून केल्याचा आमच्या तपासा निष्पन्न झालेलं आहे आणि हे तपास करत असताना आम्ही जवळजवळ त्या ठिकाणच्या त्या भागातील जे काही सर्व घरं आहेत घरातील असणाऱ्या व्यक्ती असतील त्या सर्वांचा त्या ठिकाणी माहिती घेत होतो शिवाय त्या एरियामध्ये राहणारे कडूचे काय आमचे गुन्हेगार असतील किंवा इतरही त्या ठिकाणी काही गरजुले आहेत का किंवा त्या ठिकाणी असे नशा करणारे असे काही लोक त्या ठिकाणी आहेत का अशा प्रकारच्या करून हा पूर्ण संपूर्ण टीम प्रत्येक घर ना घर जाऊन त्या ठिकाणी चेक करत होती आणि बारा तेरा दिवस ही आमचे सर्व जे अधिकारी कर्मचाऱ्यांची नावं घेतली मी त्यांनी त्या ठिकाणी अथक परिश्रम करून हा गुन्हा हे केलेला आहे डिटेक्ट केलेला आहे सदर आरोपीला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा होता त्याकरता त्याला पैशाची आवश्यकता होती म्हणून त्यांनी हा सदरचा गुन्हा केल्याचा आमच्या आता प्राथमिक तपासा निष्पन्न झालेला आहे आणि सदरची महिला ही संध्याकाळच्या वेळेस घरात एकटीच होती आणि त्या महिला घरात एकटी असताना सदर आरोपीने त्या ठिकाणी त्या महिलेकडे पाणी मागितलं त्यावेळेस महिला आतमध्ये गेल्यानंतर त्याने टी व्हीचा आवाज वाढवला आणि गळ्यातील आणि कानातील कर्णफुले त्या ठिकाणी चोरून त्या महिलेचा खून केलेला के आहे अशा प्रकारचा घटना या ठिकाणी घडली आणि ते आहे सध्या आता तो आरोपी आमच्या अटकेमध्ये आहे आणि त्याच्याकडून जे काही मुद्दे मालकून यामध्ये गेलेला होता तो सर्व आम्ही आता रिकॉर केलेला आहे कुठे आहे Uh, सुद्धा uh, सदरचा गुन्हा झाल्यानंतर काय तिथल्या uh, जे महिलांचे नातेवाईक असतील किंवा आसपासचे लोकांच्या इन्क्वायरीमधून चौकशीमधून एका इस्मावरती एका मुलावरती आपण त्या त्यांनी सगळ्यांनी संशय व्यक्त केला होता तो मुलगा हा त्या शेजारीच राहणारा होता आणि त्यांनी यापूर्वीसुद्धा त्यांच्यामध्ये काही वाद झाले होते आणि सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला होता त्यावरून सदर आरो आरोपीला सदर याला संशयला आम्ही त्यामध्ये अटक केलेली होती त्याचीसुद्धा पोलीस रिमांड यामध्ये घेतली गेली होती पण नंतर तपासचा मला लक्षात आलं की त्या ठिकाणी त्याचा रोल जो आहे तो गुन्ह्यामध्ये निष्पन्न होत नव्हता म्हणून त्या सदर आरोपीच्या वरतीपेक्षाही आम्ही इतर कोणता आरोपी आहे का याबाबतच्या आमची तपास त्यांच्या पॅरली तपास करतच होती आणि त्या तपासामधूनच आपण हा नवीन आरोपी निष्पन्न झालेला आहे सध्या जो पहिला संशय आरोपी अटक केलेला जो होता तो सध्या आम्ही जेलला जेल सध्या जेलमध्ये आहे एमशेआरमध्ये आहे आम्ही आम्ही आता लवकरच त्यामध्ये सदर आरोपीच्या बाबतचा जो आमचा रिपोर्ट आहे की या नवीन आरोपी अटक झाल्याबद्दलचा तो आम्ही कोर्टात देऊ जेणेकरून त्या ह्याच्यामधून त्या गुन्ह्यामधून आपण त्यांना ना बाहेर काढते